नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. माझं नाव शैलेश सावंत आणि तुम्ही बघताय चॅनल ज्याचं नाव आहे मालवणी मुंबईकर. तर काल आमचे गणपती नऊ दिवसाचे गेले, तर बाकी आम्ही विसर्जन केला. तर विसर्जनाचे पण व्हिडिओ पाठवतले मी. आता घरची कामं जी रवली आहेत आज ती करूची असत. म्हणजे आमच्याकडे डिश बसवचो होतो टाटा स्कायचो, आमच्याकडे होतो व्हिडिओकॉनचो, पण तो जुनं का झाल्या कारणाने आम्ही चेंज करता होते का. तर हे बघा, हे आमचे परब साहेब आहेत, ते इले आहेत कडावली दुकान आहे यांचा. मी यांची माहिती देतले, दुकान दाखवतले. प्लस आमच्याकडे दोन तीन फेमस दुकानं आहेत, जसं वडापाव सेंटर हा नंदकुमार साहेबांचो, त्यांचो पण दाखवचो हा, तो पण दाखवतले तुमका. आज कडावल शुक्रवार असन, कडावलचो बाजार असा, तो पण दाखवतले. मग बघत राहा तुम्ही आणि पुढे व्हिडिओ आवडत असलो तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुढे बघा, आज मी आम्ही जातलो फिशिंगला, ता पण दाखवतले मी तुमका. असं नदीचो फेरफटको मारूक असंच प्रयत्न. आम्ही कधी फिशिंग केली नाही, पण पहिल्यांदा करतलो. रॉड घेतलो, एक फिशिंग रॉड आणि नेट घेतलो. बघूया, अशीच मजा म्हणून, खावचा तर नाही पण मजा म्हणून जातलो दुपारी चार एक वाजता. बघत राहा. धन्यवाद. कडावलीत हे बघा फेमस
नऊ देते, नऊ. पण नऊ आहे, नऊ आहेत, नऊ.
नंदू धाबा,
वन शॉट करूया.
नंदू शेठचा वडापाव फेमस आहे, भजी फेमस असा, समोसे, मिसळ, उसळ, जिलेबी, दूध, दही, ताक सगळा भेटता आकडे.
वड्या सकट केले का पैसे?
फेवरेट टेस्टी वडापाव.
गुगल पे करणार?
हे बघा, हे आमचे नंदू शेठ.
मास्तर हे घ्या, धन्यवाद. काही नाही. हा हा पोरग्याचा बघा काहीतरी एक उंची कमी असलेला
हे बघा, या हॉटेल असा
नाही तुमचा नंबर ठीक आहे, ठीक आहे,
गेलो पाहिजे तो जरा नंबर घेऊ. काय काय म्हणजे तुमच्या ह्याच्यात करून ठेवतो.
मस्त
ठीक आहे,
सोय असा बसण्याची. हे ताई आमची
ठीक आहे. किती हवेत फक्त सांगा. देते.
बिझी आहेत सध्या.
ओके ओके ओके, धन्यवाद. जरा हे तुमचीच टाकशील का बाळा?
हे घे आमचं पण कार्ड घे. त्यांचं कार्ड घे. संस्था आहे.
संस्था आहे त्यांची मुंबईला, ह्याच्यात लालबागला, लालबागला आहे.
सैताबाद यांचो वडापाव, भजीपाव आता संपले सगळा. हे बघा
पण पैसा
आमचा ना व्हिडिओ मायलेकी रसिका बागवे तिने तयार केला दोन वर्षापूर्वी
आणि
काय
मायलेकी ह्याच्यावर.
माहिती की युट्यूब चॅनल तुम्हाला दिलंय ना?
हे बघा किचन इथे आतमध्ये असा.
वडापाव नुसतेच सरले आहेत.
हे बघा साहेब, मस्त इथे वडापाव म्हणजे एकदम एक नंबर असता. हे किचन असा, ताई कांदे कापतात आणि
ऍडव्हर्टाईज करतास काय?
किचन व्यवस्थित एकदम साफसुथरो किचन बघा.
काय भजी करतात?
येवा कडावलीत इलास तर परब हे जे आता नंदू वडापाव फेमस असा धाबा, नंदू धाबा म्हणून आता चालू केलेलं आहे ना. या येवा तुम्ही खाऊन बघा, एक नंबर मिसळ भेटताय, उसळ भेटता.
चालेल, हा एकच मिनिट.
तर सध्या गणपतीची बिझी असत.
तुमका वडापाव
हे हो, वडे एक नंबरच, खाऊन बघा तुम्ही आकडे येऊन. कधी इलास कडावलीत तर नक्की हे बघा,
कडावलीत पाठवूनच द्यावा त्यांका.
हा, नक्की या तुम्ही एकदा खाऊन बघा, चव बघा, एक नंबर असा. मध्येच हा कडावलीत जसं दिलं यो बघा, यो बोर्ड हा. तर वडापाव खाला नंदू सेठकडे. हे बघा या कडावलीत बाजार असता, त्या दिवशी परत येऊ. चार पाच जणांनी बोलवल्यानी पण असा. बघत राहा यो कडावलीचो बाजार. आता सध्या तर दुपारचे दीड वाजले, पण काय बाजार उघडून आहे आता सध्या. तर मित्रांनो आता आम्ही निघालो कडावलीतून Awalegaon. आता नारायण मंदिरात जातलो तिकडे. सोहमचा बड्डे हा, तिचे सेलिब्रेशनची तयारी केलं, केक वगैरे ऑर्डर दिलं, वडापाव खालो. आता चाललो आता आम्ही नारायण मंदिरात. तिकडे पण दाखवते मंदिर तुमका. बंद असतलं आता मंदिर सध्या, गेट बंद असतलो तरी दाखवतोय थोडंफार. आणि तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला समजेल तुम्हाला कसले व्हिडिओ आवडतात बघायला आणि ते व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतलो. तर धन्यवाद, बघत राहा व्हिडिओ. Awalegaon त शिरलो आता. बघा Awalegaon बस स्टँड इथून आतमध्ये मस्त हिरवगार वातावरण, पाऊस नाही आज. मुंबईकर इले.
घराकडे नारायण मंदिर जातलो आपण मंदिरात पण. तर ह्यो तो Awalegaon ते Kudal तो छोटोसो Kadawal सॉरी Narayan Mandir Awalegaon. Awalegaon Narayan मंदिर. आज आम्ही जो व्हिडिओ टाकतो तो नारायण मंदिर आवळेगावमधलो असा. आज आमच्या सोमचो बड्डे असा, तो सकाळी इलो हा देवाच्या पाया पडाक. लाईट नाही हा. मंदिर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर Awalegaon.
तो बर्थडे बॉय, ज्याचा बर्थडे हा. ते प्रसन्न वातावरण, देवळाचा परिसर. मित्रांनो, हे धैकल्याक सप्त्याक लय मजा असता. Awalegaon म्हणजे जो धैकलो असता सगळ्यात पहिलं चालू होता आवळेगावचं. आवळेगावपासून चालू होता तो धैकलो. सगळ्यात पहिलं धैकलो जो असता तो आवळेगावचा असता. सप्तो जो असता तो आवळेगावचा असता. पुढून दाखवते लांबून मस्त यो असा आहे तो. आमचे सागर सावंत,
देसाई देसाई.
हा, सागर देसाई. कधी कॉल करा, किती वाजता रिक्षा घेऊन तयार.
चोवीस तास.
Twenty four seven service. चला भेटूया पुढे. आवळेगावची माहिती देते तुमका थोड्या वेळान. आता चाललो कडावलीत.
मेरा फेवरेट और इंडिया का original superfood Goan the happy makers. जेव्हा माझे केस शायनी असतात, I feel powerful. नवा ग्लायकॉलिक ग्लॉस बाय लॉरियल. हैदराबादी बिर्याणी आजोबांसाठी.
एमआरपीच्या खाली घेई जो परिवार तोच आहे.
ताते खंय तात्यांका आवाज द्या ना जरा.
फॉर्म्युला काम सुरू करतो फक्त पाच मिनिटात.
येल्लो येल्लो.
असो मामा स्पेशल पार्टनर.
तनिषा येतात काय? लावूक सांगा, तीन वाजता सुटाक सांगा.
इंदुलेखाची एक म्हणून हे फक्त हेअरफॉल कमी करत नाही, तर चार महिन्यात वीस हजार
तुम्ही जागे राहा तीन वाजेपर्यंत.
काय इतकं?
Happy birthday to you. त्याका भरव, त्याका भरव. काय वाट बघतो?
बार बार दिन
अहो त्याका भरव.
Happy birthday to you Soham, happy birthday to you.
होय, पेटी आहे बघ. एकच बरं थांब.
शेविंग क्रीम लावली जरा शेविंग क्रीम.
एकच बरं.
राजीव.